नारी जन्माची पुण्याई. नारी जन्माची पुण्याई, सुख दुःखाची नवलाई. नारी जन्माची पुण्याई, सुख दुःखाची नवलाई. कंठ दाटून या येई, जाई सासरी मी आई. कंठ दाटून या येई, जाई सासरी मी आई. जन्म घेते का एका घरी, तरी जाते का परक्या घरी. जन्म घेते का एका घरी, तरी जाते का परक्या घरी. असं दैव ते का करी, नारी अभागी का होई. असं दैव ते का करी, नारी अभागी का होई. नारी जन्माची पुण्याई, सुख दुःखाची नवलाई. नारी जन्माची पुण्याई, सुख दुःखाची नवलाई. कंठ दाटून या येई, जाई सासरी मी आई. कंठ दाटून या येई, जाई सासरी मी आई. एका क्षणाचे आई बाप, नारी जीवनी ह्या शाप. एका क्षणाचे आई बाप, नारी जीवनी हा शाप. कोण्या जन्मीचे हे पाप, माफ करी कुणी नाही. कोण्या जन्मीचे हे पाप, माफ करी कुणी नाही. नारी जन्माची पुण्याई, सुख दुःखाची नवलाई. नारी जन्माची पुण्याई, सुख दुःखाची नवलाई. कंठ दाटून या येई, जाई सासरी मी आई. कंठ दाटून या येई, जाई सासरी मी आई. नाते मायेचे तोडूनी, जावे लागते सोडूनी. नाते मायेचे तोडूनी, जावे लागते सोडूनी. नवी नाती जोडूनी, सुखी संसारी ती होई. नवी नाती जोडूनी, सुखी संसारी ती होई. नारी जन्माची पुण्याई, सुख दुःखाची नवलाई. नारी जन्माची पुण्याई, सुख दुःखाची नवलाई. कंठ दाटून या येई, जाई सासरी मी आई. कंठ दाटून या येई, जाई सासरी मी आई. जाई सासरी मी आई.